खडसे यांचा भाजप प्रवेश पक्षातील कलहामुळे रखडल्याची माहिती सूत्रांकडून मिळते. खडसेंच्या भाजप प्रवेशामध्ये जळगावमधील स्थानिक राजकारण अडचण ठरल्याचं बोललं जात आहे. राज्यातील काही नेत्यांनी खडसे पुन्हा भाजपमध्ये आल्यास पक्षाचं नुकसान होईल असं दिल्लीतल्या नेत्यांपर्यंत माहिती पोहोचवली आहे आणि त्यामुळे आता खडसेंचा प्रवेश लांबल्याचं समजतंय. भाजपच्या दिल्लीतील प्रमुख नेत्यांची खडसेंनी भेट घेतल्यानंतर त्यांचा पक्षप्रवेश निश्चित मानला जात होता. मात्र जवळपास दोन आठवडे उलटले तरी अद्याप खडसेंचा अधिकृतपणे पक्षप्रवेश पार पडलेला नाहीये. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी माधव सावरगावे यांच्याकडून. माधव, काय नेमकं स्थानिक राजकारण आहे, तिथला कुठली अडचण ही पक्षप्रवेशासाठी खडसेंसाठी अडचणीची ठरते?
श्वेता, गेल्या दोन आठवड्यांपासून एकनाथ खडसे हे भाजपमध्ये येणार अशी चर्चा होती आणि त्या दृष्टीने दररोज एक वेगवेगळे अपडेट येत होते. मात्र आता या क्षणाला आपल्याला जी माहिती मिळते त्यानुसार स्थानिक पदाधिकाऱ्यांचा एकनाथ खडसे यांना विरोध आहे. सोबतच पक्षांतर्गत काही राज्यातल्या नेत्यांची सुद्धा या संदर्भातली त्यांना विरोध आहे असं कळतंय आहे. त्यामुळं त्यांचा जो भाजपमधला पक्षप्रवेश आहे तो लांबणीवर पडण्याची शक्यता आहे, कारण तेरा मे रोजी जळगाव आणि रावेर लोकसभा निवडणुकीसाठी मतदान होणार आहे आणि त्या अवघे पंधरा दिवसाच्या या काळामध्ये जर एकनाथ खडसे आले तर गेल्या दीड दोन वर्षांपासून जो कलह, जो संघर्ष स्थानिक भाजपमध्ये आणि एकनाथ खडसे यांच्यामध्ये झालेला आहे तो अधिक चव्हाट्यावर येईल आणि ती पक्षांतर्गत मोठी अडचण होऊ शकते असा एक मेसेज दिल्लीपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न स्थानिक पदाधिकाऱ्यांनी आणि राज्यातल्या काही प्रमुख नेत्यांनी केल्याचं कळतं आहे. आणि त्यामुळं एकनाथ खडसे दोन आठवड्यामध्ये म्हणजे काही दिवसामध्ये ते भाजपमध्ये जातात अशी चर्चा असताना आता त्याला कुठंतरी थोडे दिवस थांबावं लागेल अशी स्थिती दिसते आहे आणि तो जो प्रवेश आहे तो लांबणीवर पडेल या संदर्भात चर्चा सुरू झालेली आहे.
अगदी धन्यवाद माधव, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.